शेतकरी बंधूंनो, राम राम. हा आहे सिनरी वर्षा कंपनीचा जगातील सर्वात शक्तिशाली power weeder. Turbo engine, heavy duty gearbox, back रोटरीमध्ये चैनऐवजी shaft, 30 महिन्याची शाफ्ट वॉरंटी. 6 फूट अंतरावरील पपई केळीमध्येही सारखीच माती मारतो. पॉवर विडरनं माती हाणावं तर वर्षासारखी हाणावं, नाही तर हाणूच नाही. शेतकरी बंधूंनो, नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, प्युअर काळ्या मातीमध्ये वर्षा कंपनीचा 6 HPचा विडर कशी तुफान माती मारतोय. हिंदुस्थानातील शेतकऱ्यांनी डोक्यावर डोक्यात घेतलेला एकमेव पॉवर विडर तो म्हणजे सिनरी वर्षा, जगातील सर्वात शक्तिशाली पॉवर विडर.